मागच्या वेळेस आपण टाइम शेड्यूल आखून घेतला होता. जवळपास आपण ठरवलं होतं की रोज कमीत कमी 8 तास तरी द्यायला पाहिजे आपण, बरोबर आहे? तर आज आपण त्या वेळेचं नियोजन कसं करायचं ते बघून घेऊ. आता बरंच विद्यार्थ्यांचं काय असतं माहिती आहे की फक्त प्रीवर फोकस करतात, जेणेकरून प्री आधी क्वालिफाईड हो आपण असा विचार करतात. पण मला काय म्हणायचं माहिती आहे की प्री आणि ओके तुमचं मुख्य दोघं एकत्र घ्या, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा सोबत करून घ्या. मग त्याआधी काय करा माहिती आहे, पूर्व आणि मुख्य या दोघं परीक्षांचा अनालिसिस करून घ्या प्रॉपरली आणि हे बघून घ्या की या दोघांमध्ये कोणते विषय कॉमन आहे. समजते? दोघं परीक्षांचा अनालिसिस करून घ्या. त्यानंतर या दोघं पेपरामध्ये, या दोघं परीक्षांमध्ये कॉमन विषय कोणते आहेत ते पाहून घ्या. ते पाहिले गेले की मग यादी करून घ्या की हे विषय सगळं कॉमन आहे त्याच्यामध्ये. ओके, फॉर एक्झाम्पल राज्यघटना कॉमन आहे, असे विषय कॉमन लिहून घ्या. आणि अभ्यास करताना 8 तास केले आपण, 8 तासापैकी 2 तास तुमचं डेली जे असेल मेनला द्या, बरोबर आहे? आणि 6 तास उरलेले तुमचे ते पूर्व परीक्षेला द्या. कारण का होतं माहिती आहे, तुम्ही पूर्व परीक्षेचा अभ्यास असा करा की त्यामुळे तुमचं मुख्य परीक्षेचा अभ्यास होऊन झाला पाहिजे, बरोबर आहे? हे नियोजन करून घ्या. म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, मुख्य परीक्षेला जास्त ताण राहणार नाही. सायमल्टेनियसली म्हणजेच एकाच वेळेस दोघंही परीक्षांचा अभ्यास होऊन जाईल तुमचा. फायनल.